मित्रांनो, तुम्ही बघू शकता आजच्या मोठ्या गुलालाचा मानकरी झालेला आहे बावल्या आणि बावल्याच्या स- आजच्या गुलालाविषयी जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार,
अ, नाव सांगा ना तुमचं सर्वात आधी.
माझं नाव गौरव मोतीराम भोईर, पण आमची गाडी श्याम सागर गौरव शेठ भोईर या नावाने पलते.
आणि
आणि आज आज आम्ही नाव नाव दिला होता आमच्या ज- बावल्याच्या जोडीला रायगड एक्सप्रेस बावल्या यांच्या जोडीला कोलीकोपरचा वजीर होता. आणि आम आमच्या विरुद्ध टॉपची गाडी व जी एक नंबरमध्ये पलते तीच गाडी बावल्यावरती फिरवली आणि आज बावल्याने आम्हाला विजय मिळवून दिला. आम्हाला आनंद आहे त्या गोष्टीचा.
काय सांगाल, खूप मोठा गुलाल म्हणजे आज बादल म्हटलं तर खूप मोठं नाव आहे आणि बावल्याचं पण नाव खूप मोठं आहे, पण कुठेतरी बघा ना आजची मैत्रीपूर्ण लढत झाली आणि गुलाल आपला झालेला आहे. एक अपेक्षा होती की आजची ही गाडी होईल म्हणजे
अपेक्षा न शंभर टक्के होती, कारण आमच्या बावल्या बैलावरती आम्हाला विश्वास आहे आणि बावल्या गेल्या वर्षापेक्षा टॉपमध्ये पलतंय. आम्हाला प पहिरे जसे भेटले तसं आम्ही आता टॉपमध्ये आम्ही चाललो आहोत. आमचं पण ध्येय आहे का आम्ही उद्या चांगल्यामध्ये शर्यत केलो.
अ, काही पायऱ्यांविषयी सांगा ना, जे आतापर्यंत याचे टॉपचे पायरे झाले त्याच्याविषयी.
गेल्या वर्षापेक्षा आता बै बैलाला पहिरे असे झालेत ना का दररोज एक दोन एक दोन फोन चांगले चांगले माणसांचे येतात. आम्ही त्यांनाही बोलतो का आम्ही बैल देऊ.
अ, पायऱ्यांचे काही पायरेकऱ्यांची नावं सांगाल का याच्या आधी काही पळालेली?
हो, पहिल्यांदा आम्ही जेव्हा साताऱ्यावरून गाड्या बैल उतरवला तेव्हा काकडवालचा बार बारकूर शेटचा राजा याच्याबरोबर गाडी चांगली सात ते आठ वेळा आम्ही गुलाल घेतला. ज्यावेळेस गाडी पळाली पडली आमची त्यावेळेस आम्ही नेवालीकरांचा स्वामी एक शिंगा त्या त्याच्याबरोबर पण आम्ही दो, दोन गुलाल घेतले. नंतर त्या नंतर यांचा हा पिंटू शेटचा रायफल टाकला, रायफलवर आम्ही चार गुलाला घेतली. रा राय रायफलला मार लागल्यामुळे त्यांना त्या बोलले आम्ही दुसऱ्या पाय पायऱ्यात पुढच्या अड्ड्यात पळू. त्यानंतर आम्हाला मैबा भेटला पप्पू शेट यांचा, त्याच्याबरोबर गा गाडी टॉपमध्ये गेली. मग मग बा बावल्याला त्या जसा त्याच्याबरोबर गा गाडी पळाली तसा बा बावल्या आमच्या नावात गेला एक नंबरमध्ये.
आजचा हा तुम्ही कोलीकोपरचा वजीर टाकला, हा पायऱ्याचा नियोजन कसं काय कर केला सांगा ना.
त्यांच्याबरोबर आमची शरद झाली होती पहिलं, त्याही आम्हाला टाकलं. नंतर आम्ही बा बार्डीला नाव दिला, पप्पू शेठचा मै मैबा होता आणि मग आम्ही ते त्यांना मागलं, हे ते हरले ते तसे.
टाकलं,
हरल्यानंतर त्याही स्वतःहून फोन केला का शेठ बैल द्या म्हणून.
यालाच म्हणतात मैत्रीचा खेळ आणि आपल्या मुंबई बिंजोरचा खेळ.
हा
आज पण खूप चांगली गाडी पळाली तुमच्या समोरून. अ, जो पालेगावचा बादल आहे, खूप चांगलं नाव आहे त्याचं आणि डावरीकरांचा शंभू सुद्धा.
हो, आणि डावडीचा शंभू
अ, मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये बादलच्या गाल्यामध्ये पण आपला बावल्या पळताना दिसेल.
पळू शकतो. आणि आमचे ज्या ज्या शक्ती झाल्या त्या मैत्रीपूर्वक झाल्या. आम्ही स्वतःहून त्यांचा फोन आला तर आम्ही सांगतो आमचा बैल घ्या.
बरोबर आहे.
हां
ड्रायव्हर विषयी सांगा ना, कोण ड्रायव्हर बसा?
हां, ड्रायव्हर आमचा गणपत ड्रायव्हर, हां पोसरीचा गणपत ड्रायव्हर असला का तर त्याला त्याला हा बैल पळतो चांगला, त्याला घाबरतो पण थोडासा.
अ, बावल्याची कारकिर्दी काय सांगाल आता आतापर्यंतची?
आतापर्यंत मयूर बोलेल, मयूर बोल.
काय सांगाल कारकिर्दी बावल्याची?
बावल्या असा म्हणजे गाडी कधीच कमी पडून पडला नाही अजूनपर्यंत. म्हणजे जो काय पैऱ्या बिऱ्यानुसार पडला, पण बावल्या हा जर समोरासमोर गाडी असेल तर एकटा पळून कधीच गाडी स्वतःच गाडी मारणारच.
नक्की. अ, अनुभव बैलाला खूप चांगला आहे. आपलं नियोजन कसं असतं म्हणजे मैदानात येण्यापासून तर म्हणजे इथून मैदानात जाण्यापर्यंत कसं असतं नियोजन?
नियोजन म्हणजे आम्ही सर्व मित्रमंडळी आहेत ना, कुठला पायरा टाकायचा, नंतर ड्रायव्हरांना विचारायचा आपली कुठली गाडी धरायची, काय नाव द्यायचा का. शक्यतो आमची बॅनरवर गाडी जमतच नाही. आता दोन दिवस झालं बॅनरवर गाडी होती, कुणाचाच अजूनपर्यंत तरी फोन नाही आला. आणि मग नाव दिलं, ही गाडी जमली, मैत्रीपूर्ण गाडी झाली.
अ, बावल्याविषयी सांगा ना, कुठून खरेदी केला आणि घेतला तेव्हा किती वय होता त्याचा?
बावल्याचा तू बावल्या हा सासूरवे समाधान मोरे यांच्याकडून घेतलेला. आ त्यावेळेला म्हणजे त्यांनी नुकताच दात लावलेला, दु दुसरा होता. आणि त्यावेळेला गणपती होते. काकाचा आणि आमचा बोलणं झालं पोरांचा का बैल आपल्याला घ्यायचा. काकांनी एक त्यांचा मित्र होता त्यांना पाठवला बैल बघायसाठी. त्यावेळेस त्याला पाच हजार इशारा दिला आणि बैल घेतला. बैल घेतला तर बैल आम्हाला पळून घ्यायचा होता. त्यानंतर आमच्या घाटावरती कराडमध्ये आ ना आ आबा आहेत, विठ्ठल आबा किल्ले मच्छिंद्रगड, नाग्या बैलाचे मालक.
महिपालचे मला.
त्या त्यांच्याकडे भरपूर आमचा म्हणून वीस पंचवीस वर्षापासून संबंध आहेत. त्या त्यांना स त्याही फोन केला का दादा बैल हा आपण पळून घेऊ. नंतर आम्ही त्याही सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा ठाकूर त्याच्याबरोबर याचे दोन फेरे मारले आणि तिथं सौदा करून बैल मुंबईला आणला आम्ही.
मुंबईला आला.
आणि मुंबईला आणल्यापासून ह्या बैलाचं वैशिष्ट्य असं आहे का कितीही बैल कट मारणार असो त्याच्या गाल्यात टाका बैल हलून नाही देणार.
म्हणजे गाडी समोर.
आणि अजूनपर्यंत बैलाचा रेकॉर्ड आहे, तीन वर्ष झालं बैल कधी फाटी चेंज नाही केला, कधीच नाही. बैलाने आतली फाटी कधीच चेंज नाही केली. या बैलाचा रेकॉर्ड आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. अ, समोरून गाडी पण खूप मोठी होती. पालेगावच्या बादलविषयी काय बोलाल?
बालेगावचा बादल हा पण खूप चांगला बैल आहे, नंबरमधलाच बैल आहे. आम्हाला त्याच्याबरोबर पायरा करायचा होता. आम्ही साईड ड्रायव्हरसाठी बोललो पण होतो का ते पण बोलले कधी तुम्ही सांगाल तर आपण करू. पण आज कसं झालं, आता बैल कोलिकोपरवाल्यांचं नाव होता, त्यांच्यावर नाव त्यांचा फिरला, आपला बैल आतून निघाला तसा तो बादल आतून निघाला.
बरोबर आहे. अ, आज आपले मुंबईमध्ये एक चांगला खेळ होतोय कुठेतरी. बघा, आज आपली जरी गाडी अ, विरोधात झाली असेल किंवा समोरून झाली असेल, उद्या आपण पैऱ्यात दिसतात.
हा शंभर टक्के
मुंबई बिंजोरला एक चांगले दिवस एक तुमच्या गाडा मालकांमुळे आलेत, काय बोलाल?
शंभर टक्के कट करा. आमच्या युवा युवा पिढीची अशी आहे म्हणजे का इच्छा आहे की अशीच गा गाड्या बिनजोडमधल्या व्हावा आणि त्या विरोधात पण व्हावा आणि त्याच्या पैऱ्यात पण पलावा.
इच्छा आहे. बरोबर आहे. अ, मुंबई बिंजोरला चांगले दिवस तुमच्या गाडा मालकांमुळे आलेत. नक्कीच मी तुमचं कौतुक करेन आणि आज एक चांगला गुलाल घेतला आहे, तुम्हाला खूप चांगला अभिनंदन आणि तुमचा बावल्या नेहमी असा गुलालत राहू. माझ्या चॅनलवर शुभेच्छा.
हा धन्यवाद.